माझे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकाळात सोयाबीन भुईमुगाला अत्यंत तरी भुईमुगाचं तेल शनिदेवाला अर्पण करत पूजा अर्चना केली माझं मंत्रीपद वाचू दे अशी शनिदेवाला प्रार्थना केली आणि अखेर शनिदेव माणिकराव कोकाटे यांच्या प्रार्थनेला जागला प्रकट झाला आणि शनिदेवानं कोकाटे साहेबांचं म्हणणं ऐकलं आणि अखेर माणिकराव कोकाटे साहेबांचं मंत्रीपद वाचलं पण हो कृषी खात मात्र सरकारनं कोकाटे यांच्याकडनं घेऊन घेतलं बरं फडणवीस साहेब माझा एक अत्यंत साधा सोपा तुम्हाला प्रश्न होता सभागृहात माणिकराव कोकाटे यांनी रमीचा डाव मांडला गेली अनेक दिवस ते अत्यंत चुकीचे विधान करत होते तर त्याची शिक्षा म्हणून त्यांना कृषी खात त्यांच्याकडनं काढून घेतलं आहे की ते उत्तम रमीचा डाव खेळतात म्हणून त्यांना क्रीडा खात सरकारकडनं बक्षीस देण्यात आलं आहे हे एकदा कृपया स्पष्ट करून सांगा कारण ज्या माणसाला कृषी हे ओसाळ गावची वाटत होती त्या माणसाकडनं ते खातं काढून घेणं ही शिक्षा असू शकते का किंवा जो व्यक्ती रमीचा डाव खेळतो त्या व्यक्तीला खातं न देता क्रीडा खातच देणं ही सरकारनं कोकाटे साहेबांच्या कामाची दिलेली पावती किंवा बक्षीस आहे असं तुम्हाला वाटत नाही का पण असो अखेर कोकाटे साहेबांनी त्यांची ओसाडगावची पाटीलकी सोडली हे काहीही असे ना बरत त्यातला त्यात बरत झालं जर कोकाटे साहेबांनी ही ओसाडगावची पाटीलकी सोडली नसती तर बहुधा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी कदाचित शेती सोडलं पण हो कोकाटे साहेब क्रीडा आणि रमीचा डाव यात खूप फरक आहे त्याचा संबंध नाही हे एकदा समजून घ्या नाहीतर त्यात रमीत तुम्ही पारंगत आहात म्हणून रमी डावाला ग्लॅमर देण्याचा प्रयत्न किंवा विचार तुमच्या मनात असेल तर कृपया तो विचार आत्ताच सोडून द्या अन्यथा महाराष्ट्रातले अनेक घर ओसाड पडतील आणि पुन्हा एकदा मला ओसाड गावची दिली असं म्हणण्याची वेळ तुमच्यावर असो अं काही मंत्री हे पावलं पडत होती वाकडी पावलं पडत होती म्हणून त्यांना सरळ करण्यासाठी बहुला सरकारनं ही खात्यांची खांदेपालट केली ही खात्यांची खांदेपालट केली कृषी मंत्रीपद माननीय दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आलं आणि महसूल अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना एखादं वाकडं काम पुन्हा सरळ करण्यासाठी सरळ जर केलं तर माणसं नोंद घेतात असं काहीतरी विधान माननीय भरणे साहेब आपण केलं आणि अवघ्या चोवीस तासाच्या आतच तुमची पावलं वाकडी पडायला सुरुवात झाली भरणे साहेब वाकडं काम करून पुन्हा सरळ तुम्ही ठेवत असाल पण काम करून त्या मंत्र्याचं खातं सरळ करण्यासाठी जर जा काढलं जात असेल तर महाराष्ट्रातली जनता नोंद नाही नाव ठेवते त्यामुळे कृषी मंत्री पद आपल्याला आता सोपवण्यात आलं आहे आम्हाला नावं ठेवण्यापेक्षा तुमची कामाची नोंद ठेवण्याची संधी तुम्ही आम्हाला दिली तर फार फार बर होईल महाराष्ट्रातल्या उपकारच होते राज्यपालांना भेटायला जात आहेत उपमुख्यमंत्री दिल्ली वाऱ्या करत आणि महाराष्ट्रातल्या शेतकरी कृषी दुकानांच्या पायऱ्या झिजवतात मुख्यमंत्री महोदयांना राज्यपाल भेटले असतील उपमुख्यमंत्री महोदयांना दिल्लीत नेते भेटले असतील पण फडणवीस साहेब शिंदे साहेब पवार साहेब अहो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कृषी दुकानांमध्ये युरिया भेटत नाहीये याकडे तुमचं दुर्लक्ष होत आहे आपला देश कृषी प्रधान आहे आणि आपलं राज्य महाराष्ट्र हे कृषी क्षेत्रात अत्यंत प्रगत राज्य आहे त्या राज्यामध्ये जर शेतकऱ्याला युरिया भेटत नसेल तर सरकार म्हणून तुमचं हे फार फार मोठं अपयश आहे तुम्ही दिल्ली वाऱ्या करतात फडणवीस साहेब पवार साहेब शिंदे साहेब तुमचं कामात वेळ मिळाला तर एकदा मोदी साहेबांना सांगा नोकऱ्या आम्हाला नाही मोठे मोठे प्रकल्प आमच्या राज्याला नाही किमान युरिया तर आम्हाला द्या छप्पन इंचाची छाती करून पवार साहेब शिंदे साहेब एकदा मोदी साहेबांना सांगा की महाराष्ट्रात सत्ता स्थापना करण्यासाठी आमदार कमी पडत होते तर आम्ही आमचे आमदार फोडून तोडून तुम्हाला दिले अहो महाराष्ट्रात शेतकऱ्याला साधा युरिया मिळत नाहीये तोही तुम्ही देऊ शकत नसाल तर हे तुमचं अपयश आहे हे छप्पन इंचाची छाती करून एकदा सांगा भरणे साहेब आम्ही तुमच्याकडे फार आशेनं अपेक्षा बघतो अहो महाराष्ट्रात शेतकऱ्याला युरिया मिळत नाही कांद्याला भाव नाही कांद्याच्या चाळी हुब्या सडतायत कांद्याच्या चाळींमध्ये अक्षरशः चिखल कृपया भरणे साहेब तुम्ही तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्याल अशी आम्हा तमाम शेतकऱ्यांना आशा आणि अपेक्षा आहे वाकड पाऊल पडत केलं तर परत सरळ केलं तर माणसं नोंदी घेतात भरणे साहेब कृषी खात किंवा उन्हा कृषी यंत्रणा ही अत्यंत वाकडी पावलं टाकत चालली आहे की सरळ करा म्हणजे आम्ही तुमच्या कामाची नोंद ठेवू बाकी कृषी मंत्री म्हणून तुम्हाला तमाम शेतकऱ्यांकडनं खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र